देशातील ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी टी, एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आदिवासी दिनानिमित्त शिरपूर विधानसभा मतदारसंघातील सर्व आदिवासी बांधवांना आमदार काशीराम पावरा यांच्याकडून शुभेच्छा आपली संस्कृती परंपरा आणि निसर्गाशी असलेली आपली नाळ ही आपली खरी ताकद आहे शिक्षण ऐक्य आणि प्रगतीच्या मार्गाने आपण आपला समाज आणखीन सक्षम करू शकतो आपल्या हक्कांसाठी जागरूक राहा मुलांच्या जा शिक्षणाला प्राधान्य द्या आणि आपल्या समृद्ध वारशाचा अभिमान बाळगा आपण सारे मिळून आदिवासी समाजाचे भविष्य उज्ज्वल करूया पुन्हा एकदा सर्व समाज बांधवांना आदिवासी दिनानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा आज नऊ ऑगस्ट दिवस आदिवासी क्रांती दिवस मनवलं जातं पूर्ण देशामध्ये आदिवासी क्रांती दिवस मनवलं जातं पहिल्या प्रथम मी सगळ्या शिरपूरवासियांना आदिवासी दिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि आज सगळ्या आदिवासी समाज हे शिरपूर शहरामध्ये आणि भो बो, बोराडी गावामध्ये आदिवासी दिवस मनवणार आहे रेली काढणार आहे आणि ज्याच्या त्याच्या संस्कृतीप्रमाणे वेशभूषा करून आज आदिवासी दिवस मनवणार आहे त्यामुळे आदिवासी समाजामध्ये अनेक समाज येतात अनेक समाजाचे अलग अलग रीतीरिवाज रिवाज असते रिवाज असते आणि संस्कृती वेगळी वेगळी असते आणि ती आज सगळे आपली आपली संस्कृती घेऊन आज सामील होणार आहे शिरपूर नगरीमध्ये सामील होणार आहे आणि बोराडीमध्ये सामील होणार आहे आणि त्यामुळे हा आज आदिवासी क्रांती दिवस असल्या कारणाने सगळे आदिवासी बांधव एकत्र एकत्र येतात बंधू येतील माता भगिनी येतील आणि हा आदिवासी दिवस उत्सव म्हणून मनवला जाणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून आज नऊ ऑगस्ट आदिवासी क्रांत्रिक दिवस हा फार महत्वाचा दिवस आदिवासी लोकांसाठी आहे त्यामुळे आज सगळं कामधंदे सोडून लोक हे आदिवासी उत्सव मनवणार आहे तर मी पै आणखीने आदिवासी लोकांना आणि आदिशिरपूरवाशांना खूप खूप शुभेच्छा देतो